राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. कविश्रेष्ठ गोविंदाग्रज अर्थात राम गणेश गडकरी यांच्या या काव्यपंक्ती. महाराष्ट्राचं अचूक वर्णन या काव्यात गोविंदाग्रजांनी केलेलं आहे आणि हे वर्णन तंतोतंत जुळतं ते आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याला. जे न देखे रवी ते देखे कवी असं जरी म्हणत असले तरी कॅमेरा आणि त्याच्या मागील डोळे हे मात्र हे सौंदर्य अचूकरित्या टिपत असतात. अशाच या जुन्नर तालुक्यातील काही हटक्या छायाचित्रांचं प्रदर्शन भरतंय ते सतरा व अठरा जानेवारीला कुरण येथील जयहिंद कॉलेजमध्ये. वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सात आणि हो, प्रवेश अगदी विनामूल्य आहे. फोटोग्राफर मंडळींच्या नजरेतून या जुन्नर तालुक्याचं वैभव बघायला नक्की या. सह्याद्री वाईल्डलाईफ ट्रेकर्स, पेसा ग्रामपंचायत जुन्नर, सांस्कृतिक वारसा व संवर्धन समिती, सह्यागिरी ॲडव्हेंचर पिंपरी पेंढार, सोशल फाउंडेशन आणि सह्याद्री पेट्रोलियम आपल्या स्वागतासाठी सज्ज आहेत. नक्की यायचं.